नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या आज निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे आणि त्याचमुळे शिक्षक भरतीची प्रक्रिया कुठं कुठंतरी स्टॉप झालेली आपल्याला बघायला मिळत आहे. आणि मग प्रत्येकाच्या मनामध्ये हाच प्रश्न पडत आहे की आता आचारसंहितेचा हा जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये शिक्षक भरतीची प्रक्रिया पुढे जाणार का, आचारसंहितेमध्ये Converted round लागणार का, आचारसंहितेमध्ये ज्यांना ऑलरेडी ज्यांची निवड झाली आहे त्यांना नियुक्त्या मिळणार का, किंवा पुढच्या शिक्षक भरतीचे जे टप्पे आहे विथ इंटरव्ह्यूचे या गोष्टीमध्ये काय होऊ शकतं, तर या संदर्भामध्ये आज आपण डिटेलमध्ये बोलणार आहोत. काही महत्त्वपूर्ण अपडेट देखील आहे, त्या देखील मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. बघा मित्रांनो, सर्वात अगोदर आपण Converted round बद्दल कन्व्हर्जन राऊंड बद्दल बोलणार आहोत की काय गोष्टी होऊ शकतात. तर मित्रांनो, सध्या सध्याची आपली शिक्षक भरती जी आहे ती एस एम पी एल नुसार सुरू आहे. तुम्हाला माहिती आहे की सुमोटो याचिका कोर्टामध्ये दाखल होती आणि ही याचिका शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षक हवेत यासाठी ती याचिका होती आणि त्याद्वारे शिक्षक पुर पुरवले जाणार आहेत. तर मग गोष्टी कशा आहे की पहिली यादी लागली, मग आता पहिली यादी लागली आणि त्यानंतर मग आचारसंहिता लागल्यामुळे प्रोसेस स्टॉप झालेली आहे. परंतु जर एस एम पी एलचा आधार घेतला तर पुढची प्रोसेस होऊ शकते. तर त्याचमुळे मित्रांनो, जो आपला कन्व्हर्जन राऊंड आहे तर तो सध्या लागलेला नाहीये. जवळजवळ आता यादी लागून पहिली यादी लागून एक महिना झाला आणि मधल्या काळामध्ये सोळा तारखेपासून निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे. मग आता काय होईल, तर मित्रांनो या संदर्भामध्ये स्वतः आयुक्तांनी मार्गदर्शन मागविलेलं आहे. आता पुढे काय करायचं किंवा ही भरती प्रक्रिया कशी पुढे चालव चालू ठेवता येईल या संदर्भामध्ये स्वतः आयुक्त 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 कार्यालयामधून किंवा आयुक्तांमार्फत या संदर्भामध्ये आपल्याला पुढचं पुढचे ज्या काही आहे आपल्याला गाईडलाईन मिळणार आहे की भरती चालू राहू शकते किंवा नाही. कारण आता आपण बाकीच्या राज्यांमध्ये बघतो की निवडणुकीची आचारसंहिता सर सगळीकडेच आहे, सध्या ही लोकसभा निवडणूक असल्यामुळे, परंतु तिथे गोष्टी चालू आहेत. त्याचबरोबर अन्य डिपार्टमेंटच्या देखील भरती प्रक्रिया चालू आहेत. तर मग शिक्षक भरती ही जास्त गरजेची आहे, कारण विद्यार्थ्यांना शिक्षक पुरवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला माहिती आहे की अकरा हजार पदांचा राऊंड झाला असला तरी खूप सारी पदं रिक्त आहेत आणि बऱ्याच ठिकाणी शिक्षक मिळालेले नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये आचारसंहितेमुळे गोष्टी जर स्टॉप झाल्या तर मग पुढच्या प्रोसेसला आणखी लेट होईल आणि जून महिन्यामध्ये शाळा सुरू झाल्यानंतर शिक्षक विद्यार्थ्यांना मिळणार नाही. तर आचारसंहिता हा मोठा अडसर ठरू शकत आहे. तर हे वरच्या लेवलला म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांना देखील या गोष्टीची जाणीव आहे. त्यामुळे मित्रांनो मला तरी असं वाटतं की या गोष्टी पॉझिटिव्ह घडू शकतात कन्व्हर्जन राऊंडच्या बाबतीत देखील आणि पुढच्या ज्या बाकीच्या प्रोसेस आहेत त्या त्यासाठी देखील. आपल्याला या संदर्भामध्ये एक ते दोन दिवसामध्ये अपडेट येईल, ऑफिशियल अपडेट येईल की निवडणूक निवडणूक आयोगाकडून परमिशन, परवानगी किंवा पत्र जर आलं, म्हणजे त्या प्रकारची मागणी केलेली आहे तशा प्रकारचं जर पत्र आलं तर शंभर टक्के मित्रांनो तुमचा राऊंड होऊ शकतो. हा, नियुक्त्या भलेही तुम्हाला कन्व्हर्जन राऊंडवाल्यांना नियुक्त्या भलेही जून महिन्यामध्ये मिळतील, परंतु ॲटलिस्ट राऊंड होणं खूप गरजेचं आहे आणि तो होऊ शकतो, यासाठी प्रयत्न चालू आहेत. तुम्ही पॉझिटिव्ह राहा. ज्यांना एक एक दोन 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 मार्कांनी ज्यांचं सिलेक्शन राहिलेलं आहे त्यांचं नक्कीच यामध्ये सिलेक्शन होऊ शकतं. आता बरेच जण मला विचारत होते की मॅडम कन्व्हर्जन राऊंडमध्ये मग म्हणजे फिमेल येणार नाही का? मी हे याबद्दल आधीही सांगितलं, तरी पण म्हणजे बरेच जण व्हिडिओ पूर्ण बघत नाहीत आणि मग प्रश्न करतात, त्यामुळे आता पुन्हा सांगते. बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की तिथं फिमेल येणार नाही का, कसं कशा प्रकारे असेल? तर मित्रांनो असं नाहीये. तुमचं तुमची जी भरती प्रक्रिया आहे म्हणजे कन्व्हर्जन राऊंडमध्ये जे काही होणार आहे ते मेरिटनुसार होणार आहे. फक्त बऱ्याच जणांना या गोष्टीमध्ये कन्फ्यूज आहे. यामध्ये कसं आहे, तुम्हाला ह्या ज्या कन्व्हर्ट जो Converted round आहे तो जो रिक्त जागा, रिक्त म्हणजे ज्या माजी सैनिक किंवा समांतर आरक्षणामधल्या जागा रिक्त ज्या होत्या तर त्या कन्वर्ट त्या त्या कास्टला होणार आहेत. मग त्या कुठे होतात तर तर त्या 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 कास्टच्या प्युअरला म्हणजे जनरलला होतात. मग जनरल कास्टचं जनरल मेरिट जिथं स्टॉप झालं तिथून स्टार्ट होणार. फिमेलचं मेरिट हे ऑलरेडी दोन ते तीन मार्कांनी कमी लागलेलं असतं. म्हणजे जर उदाहरण घ्या, आपण उदाहरण घेऊ ओबीसीचं मेलचं मेरिट समजा एकशे अठरा लागलेलं आहे आणि फिमेलचं मेरिट हे एकशे पंधरा लागलेलं आहे. जेव्हा कन्व्हर्जन राऊंड होईल तेव्हा एकशे अठरा पासून स्टार्ट होईल. जर ओबीसीच्या जास्त जागा असल्या तर ते एकशे अठरा, एकशे सतरा, एकशे सोळा, एकशे पंधरा पर्यंत येईल. परंतु जर जागा कमी असल्या तर एकशे अठरा, एकशे सतरा, एकशे सोळाला कदाचित जर क्लोज झालं तर मग जवळजवळ मेलच सगळे लागतील. फक्त हा फरक आहे. मग फिमेलला संधी यासाठी नाही की फिमेलचं ऑलरेडी मेरिट कमी लागलं होतं, परंतु जर कन्व्हर्जन राऊंडमध्ये माजी सैनिक किंवा समांतर आरक्षणच्या जास्त जागा कन्वर्ट झाल्या असतील तर त्या मग एकशे पंधरा, एकशे चौदा पर्यंत जर मेरिट आलं तर मग तिथे पुन्हा तुम्हाला मेरिटनुसारच म्हणजे भरती प्रक्रिया ही मेरिटनुसारच होणार आहे. ज्याला जास्त मार्क आहे तो तिथे जाणार आहे, हा फरक आहे त्याच्यामध्ये. कारण त्या जागा जनरलला जातात, तिथं महिलांना आरक्षण नसतं. आता काही काही युट्यूबर असे म्हणतात की जो दहा टक्के राहिलेला राऊंड आहे आणि कन्व्हर्जन राऊंड तो एकत्र होणार. तो एकत्र होणार नाही मित्रांनो. भलेही कन्व्हर्जन राऊंड हा आत्ता हो वा नंतर हो, परंतु या गोष्टी वेगवेगळ्या आहेत. ते त्या दहा टक्के जागा प्लस या भरती प्रक्रियेमध्ये म्हणजे आता ज्या अकरा हजार झालेल्या यामध्ये गैरहजर, अपात्र, रिक्त या ज्या जागा आहेत त्या एकत्र होऊ शकतात, परंतु कन्व्हर्जन राऊंड आणि गैरहजर, अपात्र, रिक्त आणि दहा टक्के या एकत्र होणार नाही. कन्व्हर्जन राऊंड हा वेगळा असतो आणि मग तुम्हाला रिक्त, अपात्र, गैरहजर किंवा त्या दहा टक्के जागा जर घ्यायच्या असेल तर तो राऊंड वेगळा होईल. या गोष्टी दोन भिन्न भिन्न आहे. या संदर्भामध्ये तुम्हाला न्यूज बुलेटिनद्वारे क माहिती मिळेलच, परंतु बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न आहेत म्हणून मी तुम्हाला हे सांगत आहे. खूप जण म्हणत आहे की आता आठ दहा हजारांचा राऊंड होणार आहे, हे सगळं एकत्र होणार आहे. हे एकत्र होत नसतं मित्रांनो, या दोन्ही परस्पर भिन्न गोष्टी आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे हा कन्व्हर्जन राऊंड होऊन जाईल. कन्व्हर्जन राऊंड होणारच आहे, कारण यासाठी आयुक्त कार्यालयामधून विशेषतः आयुक्तांकडून खूप पॉझिटिव्हिटी आहे. त्यांना मागच्या आठ दिवसांमध्ये, म्हणजे मागच्या म्हणजे केव्हाच्या, जेव्हा आपली पहिली यादी पंचवीस तारखेला लागली त्यानंतर इमिजिएट आठ दिवसानंतर ही यादी लावण्याची त्यांची मानसिकता होती. परंतु का नाही लागली तर हे आपल्या सर्वांना माहिती आहे की मधल्या काळामध्ये ज्या काही पहिली यादी लागल्यानंतर कोर्ट केस पडल्या आणि त्या कोर्ट केसच्या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांना मग त्या कोर्ट केस वर काम करावं लागलं आणि त्यामुळे ती यादी डिले झाली. आणि डिले झाल्यामुळे काय झालं की तिला आता अजूनही त्यावर म्हणावं तसं हे नाहीये. परंतु जर निवडणूक आयोगाकडून परमिशन मिळाली शिक्षक भरतीसाठी तर मग तो तो राऊंड लागेल, इवन तो राऊंडही होईल. आणि विथ इंटरव्ह्यूचा, म्हणजे विथ इंटरव्ह्यू बद्दल खूप जण विचारतात की मॅडम विथ इंटरव्ह्यूचं काय, मग तर विथ इंटरव्ह्यूचा सुद्धा होईल जर परमिशन मिळाली तर. परंतु मग आता या गोष्टी जर तरवर आहेत. त्यानंतर दुसरी गोष्ट, आता नियुक्त्या, बऱ्याच जणांचं आहे की निवड झालेली आहे, अर्ध्या लोकांना नियुक्त्या मिळालेल्या आहेत आणि अर्ध्यांना नियुक्त्या मिळालेल्या नाही. मग त्यासाठी काय अडसर ठरलं तर बदली प्रक्रिया. आता मित्रांनो नियमानुसार म्हणजे तेच पुन्हा एस एम पी एल नुसार शिक्षक भरती होऊ शकते, परंतु त्यानुसार बदली होणार नाही. तर मग ज्या ठिकाणी बदली प्रक्रिया आणि भरती प्रक्रिया ह्या दोन्ही गोष्टी जेव्हा आता समांतर चालत आहे, काही ठिकाणी कसं झालं की भरती प्र बदली करून भरती प्रक्रिया करून विद्यार्थ्यांना म्हणजे आपल्या नवनियुक्त शिक्षकांना जॉईन केलेलं आहे, ते सध्या शाळेमध्ये रुजू आहे आणि एकाच दिवशी निकाल लागून देखील काही शिक्षक घरी बसलेले आहेत. कशामुळे आचारसंहिता लागली हे सांगितलं गेलेलं आहे. आता हीच गोष्ट आहे, जर ज्यावेळी निवडणूक आयोगाकडून परवानगी मागितली आहे ती जर भरती प्रक्रियेला परवानगी मिळाली तर त्यामध्ये तुम्हाला नियुक्त्या देखील मिळू शकतात. तर आता ह्या गोष्टी कशा आहे की त्या त्या ज्या ज्या त्या त्या जिल्ह्यांच्या सीओ ईओ वर हे डिपेंड आहे, ते किती स्ट्रॉंगली भूमिका घेतात. जर वरून आदेश असे आले की भरती प्रक्रिया पूर्ण करा, नियुक्त्या द्या, तर मित्रांनो अशा वेळी त्या त्या जिल्ह्यांच्या सीओंना बदली प्रक्रिया बाजूला ठेवून नवीन नवीन शिक्षकांना नियुक्ती देणं बंधनकारक आहे. संघटना आक्रमक होतील, परंतु त्याचबरोबर जर तुम्हाला ज्या प्रकारे वरून पत्र आलं होतं ग्रामविकास विभागाचं आणि जो शासन निर्णय सांगितला त्यानुसार बदली प्रक्रिया अगोदर करा असं सांगितलं गेलेलं होतं, त्याच प्रकारचं जर पत्र पुन्हा वरून आलं तर अशा वेळी मग कुठंतरी भरती प्रक्रिया जॉईनिंग करून घेणं, समुपदेशन करून घेणं आणि नवीन नवीन शिक्षकांना नियुक्ती देणं हे तितकंच बंधनकारक राहणार आहे. परंतु आता त्या प्रकारचं पत्र निर्गमित होणं गरजेचं आहे. आणखी दुसरी गोष्ट अशी होऊ शकते मित्रांनो, जर बदली अगोदर करून भरती प्रक्रिया करायची असेल तर बदली प्रक्रिया करून त्यांना जूनची ऑर्डर देणं आणि त्यानंतर त्यांच्या उर्वरित जागांवर भरती प्रक्रिया करणं या गोष्टी देखील होऊ शकतात. परंतु हे सगळं डिपेंड आहे, तुम्ही आम्ही म्हणून उपयोग नाही, हे सर्व डिपेंड आहे त्या त्या जिल्ह्यांच्या ई ओ किंवा सी ओ वर ते किती स्ट्रॉंगली भूमिका घेतात. आता हे दोन तीन दिवस आपल्याला कळेल की परवानगी मिळते किंवा नाही मिळते. जर मिळाली तर मग भरती प्रक्रिया होणार, पण जर नाही मिळाली तर कुठेतरी जूनपर्यंत थांबावं लागणार आहे. मग जूनमध्ये अगोदर कुठेतरी बदली प्रक्रिया होईल आणि त्यानंतर मग समुपदेशन होऊन नवीन शिक्षकांची भरती प्रक्रिया होईल. तर यामध्ये कुठेतरी जून महिना उजाडतो आणि मार्च, एप्रिल, मे आणि जून चार महिने लेट नियुक्त्या मिळतील, हे कुठेतरी शिक्षकांवर अन्यायकारक आहे. आणि ही बाब ही बाब जर समजा त्या तिथल्या लोकलच्या प्रशासनाने थोडंसं सिरियसली घेतलं तर खरंच शिक्षकांना नियुक्त्या मिळतील. आता काही जणांचं म्हणणं आहे की ज्यांचं एक एक दोन दोन मार्कांनी सिलेक्शन राहिलंय त्यांना विचारा, तुम्हाला चार महिने नियुक्त्या लेट मिळाल्या तर काय फरक पडतं. मित्रांनो, कुठं तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या की ज्यांना चार महिने लेट नियुक्त्या मिळालेल्या आहेत ते कुठेतरी दोन हजार सतराच्या भरती प्रक्रियेमध्ये एक एक दोन दोन मार्कांनी ते देखील राहिलेले होते. त्यांनी ते पाच वर्ष काढले, परीक्षा दिल्यानंतर एक वर्ष हे काढलं आणि नियुक्ती मिळाल्यानंतर देखील चार महिने जर नियुक्ती मिळत नसेल तर कुठेतरी सहा सात वर्ष याच भरती प्रक्रियेमध्ये ते अडकून राहिलेले आहे. असं जर झालं समजा तर हा Converted round म्हणजे ज्यांचं त्यांचं सिलेक्शन नाही झालेलं एक दोन एक दोन मार्कांनी, तर तेही लवकर व्हावं यासाठी आपले प्रयत्न सुरूच आहे. आपण त्या पद्धतीने आयुक्त कार्यालयामध्ये मेल करणं किंवा मेसेजेस करणं किंवा कॉलद्वारे हे घेणं गर आपण करतच आहोत, कारण की जेणेकरून यांनाही लगेच नियुक्त्या मिळाव्या. पण परंतु ज्यांचं सिलेक्शनच राहिलेलं आहे तर त्यांचं असं म्हणणं आहे आमचं सिलेक्शन राहिलंय मग आमच्यावर काय हे होतीये. तर हे प्रत्येक जण शिक्षक भरतीमध्ये त्याच्या त्याच्या जागी बरोबर आहे, परंतु ज्या ऑलरेडी ज्यांचं सिलेक्शन झालंय त्यांनी पण कुठेतरी सर्व्हाइव्ह अगोदर केलेलं होतं, त्यांचं सुद्धा मागच्या भरतीमध्ये एक एक दोन दोन मार्कांनी सिलेक्शन राहिलेलं होतं आणि आता उलट ज्यांचं राहिलं आहे त्यांच्यासाठी कन्व्हर्जन राऊंड व्हावा आणि त्याचबरोबर पॅरलली जे शिक्षक भरती प्रक्रिया शिक्षक भरती शिक्षक नियुक्तीची प्रक्रिया चालू राहावी यासाठी मित्रांनो परवानगी मागितलेली आहे. आता नवीन नवनियुक्त शिक्षकांना माझं हेच म्हणणं आहे की तुम्ही तुमच्या तुमच्या ज्यावेळी जर परवानगी आली तर तुम्ही तुमच्या तुमच्या ई ओ सी ओना जाऊन भेटा, त्यांना निवेदन द्या की आमची आमची नियुक्ती करून घ्या किंवा आपले काय तुमचे जे पर्सनल प्रॉब्लेम ते सांगा. बदली प्रक्रिया हा आपला भाग नाहीये, ती जशी होईल ती त्यांच्या हिशोबाने होईल. कारण मित्रांनो कोर्टाच्या आदेशानुसार किंवा निवडणूक आयोगाकडून जर पत्र आलं तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या भरती प्रक्रियेसाठी असणार आहे, बदली व्हावी यासाठी नसणार आहे. त्यामुळे आपल्यासाठी म्हणजे स्वतःसाठी तुम्हाला स्वतः प्रयत्न करायचे आहेत आणि मला तरी असं वाटतं की पॉझिटिव्ह गोष्टी घडू शकतात जेणेकरून लवकरात लवकर पुढच्या गोष्टी होतील. त्यामुळे तुम्ही तुमचं स्ट्रॉंगली राहायचं आहे, कारण ज्यांचं सिलेक्शन खूप दूरवरच्या जिल्ह्यात झालेलं आहे त्यांचा असा प्रॉब्लेम असा झालेला आहे की तिथं ई ओ आणि सी ओना भेटायला जायला त्यांना कुठंतरी अकराशे बाराशे किंवा हजार किलोमीटरपर्यंत अंतर पार करून जावं लागतं आणि खरंच तिथून पॉझिटिव्ह अप्रोच येईल का किंवा खरंच परवानगी मिळाली असेल तर जाण्याला अर्थ आहे, अशा बऱ्याच जणांच्या गोष्टी आहेत. तर आता यासाठी एक दोन दिवस तुम्हाला वेट अँड वॉचची भूमिका घ्यायची आहे, कारण आयुक्त कार्यालयामधून किंवा न्यूज बुलेटिनद्वारेच तुम्हाला तुमच्या जे काही पुढच्या प्रोसेस आहे त्याबद्दल तुम्हाला कळणार आहे. तरी देखील तुमच्या मनात शंका असेल तर आता नवीन, कारण तुमची अजूनही नियु नियुक्ती झालेली नाही आहे, निवड झालेली आहे, म्हणून आप म्हणजे आपण पवित्र पोर्टलच्या प्रवाहातच आहोत. तर मग काय करायचं आहे की जो आपल्याला मेल I D दिला आहे तर तिथं तुमच्या तुमच्या जिल्ह्यामध्ये काय तुमच्या गोष्टी झालेल्या आहेत तर तुम्ही मेलद्वारे कळवा. आयुक्तांना तुम्ही मेसेज करू शकता, परंतु त्यांनी सांगितलं की पर्सनल मेसेज करू नका, तर शक्यतो मेलद्वारे गोष्टी तुम्ही करू शकता. तुमच्या जिल्ह्याच्या ई ओ सी ओंना तुम्ही कॉलद्वारे, मेसेजद्वारे, मेलद्वारे तुम्ही तुमची तुमच्या जिल्ह्याबद्दल विचारणा करू शकता. शक्य झाल्यास तिथे जाऊन तुम्ही भेट द्या, तुमच्या गोष्टी सांगा. कारण की बऱ्याच नियुक्तीसाठी जे लोक गेलेले होते, बऱ्याच लेडीज लहान बाळ वगैरे घेऊन गेलेले आहेत, खूप गोष्टी होतात. त्यामुळे जर गो होत असेल प्रक्रिया तर ती लवकरात लवकर व्हावी. काही ठिकाणी झालेली आहे, काही ठिकाणी होत आहे, मग आमच्या जिल्ह्यात का नाही या हा प्रश्न तुम्ही तिथे विचारू शकता, त्यांच्याकडून त्या प्रकारे उत्तर येईल. आता आपण थोडंसं विथ इंटरव्ह्यू बद्दल बोलूया की विथ इंटरव्ह्यूचं काय. तर मित्रांनो, बाकीच्या गोष्टीला परवानगी मिळाली तर तुम्हाला देखील मिळेल, परंतु शक्यतो कन्व्हर्जन राऊंड होईल, इंटरव्ह्यूचा राऊंड कदाचित कदाचित म्हणत आहे मी, शंभर टक्के नाही, तो जूनमध्ये जाण्याची शक्यता आहे. परंतु बी पॉझिटिव्ह, विथ इंटरव्ह्यूचा राऊंड होणारच आहे. फक्त आहे की जो आचारसंहितेमुळे गोष्टी लांबलेल्या आहेत, जर आपला निकाल थोडासा अगोदर, म्हणजे आपला निकालच म्हणता येईल, तो निकाल जरी अगोदर लागला असेल तरी सिलेक्शन प्रोसेस आपली अगदी कुठेतरी आठ दिवस दहा दिवस आचारसंहितेच्या तोंडावर झाली, तर त्याचमुळे या गोष्टी अशा घडलेल्या आहेत. तर त्यामुळे थोडंसं पॉझिटिव्ह राहा, संस्थेचे देखील तुमचे राऊंड पुढे होणार आहे. आता राहिला तिसरा टप्पा, म्हणजे दुसरा टप्पा, शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा किंवा दहा टक्के किंवा जर काही फेज टू नावाने आपण गोष्ट ओळखत होतो त्याचं काय, किंवा तिसरा टेट संदर्भात काय. तर मित्रांनो, मी हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला तिसरा टेटबद्दल थोडंसं डिटेलमध्ये बोलणार आहे. हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे बरेच जण शेवट बघणार नाही आणि पुन्हा कमेंटमध्ये करतील की मॅडम थर्ड टेटबद्दल सांगा, थर्ड टेटबद्दल. तर मी तुम्हाला हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल कसं कशा गोष्टी घडू शकतात. म्हणजे मी तुम्हाला काही गोष्टी अगदी आरसा दाखवल्यासारख्या गोष्टी सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही माझ्या नेक्स्ट व्हिडिओची वाट बघा. आणि अजूनही मित्रांनो, तुम्ही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून ठेवा आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.